हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या आज सकाळची कामं पटपट आवरून आम्ही निघालो आहे आज दगडूशेठला. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर बघा रियांश आला आहे आणि आता आमचं आवरून झालेलं आहे, फक्त रियांशचं आवरायचं बाकी आहे. आता रियांशचं पण आवरून घेऊन आम्ही निघणार आहोत. रियांशला असं बाहेर कुठं जायचं म्हणलं ना की खूप खुश असतोय आणि अशी कपडे वगैरे बाकीचे त्यांनी घातलेली दिसली की त्याला अजूनच जास्त भारी वाटतं. तर चला मग जाऊयात आपण. आता आम्ही आहोत बसमध्ये. तर बसमध्ये पण भरपूर गर्दी होती, उभं राहून यावं लागलं आम्हाला. आणि त्यात रियांशचा बसचा पहिलाच प्रवास होता, तो पहिल्यांदा बसमध्ये बसलेला होता, त्याच्यामुळं अजिबात जागाच नव्हती बसायला. तर उभा राहून प्रवास केला आणि आता आम्ही तिथं स्टॉप होता मंदिराच्या तिथं, मग तिथं उतरलो आणि चाललो आहे आता मंदिराकडे. तोपर्यंत रियांश झोपून गेलेला होता. बऱ्यापैकी गर्दी होती. तर आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि चाललो आहे आता दर्शनाला. तर रियांश अजून पण इथं झोपलेलाच होता, तर म्हटलं झोपून द्यावं. आत गेल्यानंतर मग त्याला उठवलं, तो पटकन उठून बसला. तसं घरात असं करत नाही तो, घरात लवकर त्याचा आळस जात नाही, पण इथं एवढा फ्रेश झाला आत गेल्यानंतर. आणि मस्त असं आमच्या दर्शनही खूप छान झालं. तुम्हीही दर्शन घ्या बाप्पाचं. खूप दिवसापासून इच्छा होती की बाप्पाच्या दर्शनाची, पण आज योग आला आणि दर्शन पण खूप छान झालं. तर मस्त असं दर्शन झालं आणि आम्ही आता निघालोय.
तर आम्ही तिथंच असलेल्या स्वामी समर्थांच्या मंदिरातही गेलो आणि तिथेही दर्शन घेतलं. तर स्वामींचंही दर्शन खूप छान झाले. आणि मग आम्ही तिथून निघालो तुळशीबागेत. तुळशीबागेत गेल्यानंतर तिथंही खूप छान दिसले, ज्वेलरी, कपडे वगैरे खूप छान दिसले. तर तिथेच आम्हाला दुसऱ्या बाप्पाचंही दर्शन झालं. त्यापुढे आम्ही गेलो आणि रियांशसाठी टी शर्ट बघितले, कारण रियांशला टी शर्ट घ्यायचेच होते. म्हटलं आलो आहे तर इथूनच घ्यावं. त्यानंतर टाईमही झाला होता. मग आम्ही जेवण केलं आणि निघालो आपा बळवंत चौकात. तिथे घ्यायची होती रियांशसाठी पुस्तकं. पुस्तकं म्हणजे त्यासाठी घ्यायचं होतं प्राण्यांची, ABCD वगैरे अशी पुस्तकं घ्यायची होती, जेणेकरून त्याला आत्तापासूनच पुस्तकांची सवय लागावी, अक्षर ओळख व्हावी, म्हणून आम्ही म्हटलं की आता त्यालाच त्यासाठी पुस्तक घ्यावं. त्याचबरोबर आम्ही त्यासाठी घेतलं काही ॲक्टिव्हिटीज असणारी खेळणी.
तर असा आमचा बाप्पाच्या दर्शनाचा दिवस गेला. त्यानंतर घरी आल्यानंतर थोडासा आराम केला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. पण बाहेर पाऊसही खूप पडत होता. म्हटलं गरमागरम चहा करून पिऊया. म्हणून इथं आमचा चहा वगैरे झाला आणि आम्ही दोघेही स्वयंपाकाला लागलो. तर इथं रियांशमध्येच आत्याला घेऊन गेला, कारण बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता आणि त्याला पाऊस बघायची इच्छा झाली.
कशी घ्यायची?
घरात नाही यायचं.
पाऊस बघायचा आहे.
पाऊस बघायचा.
आमच्याकडे आज पाऊस पडतोय. हो ना तुला? कसा पडतोय पाऊस?
जाते. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.